संत सेवालाल चौक येथील कट्ट्याची तोडफोड, आलूर येथील इंदिरानगर तांडा येथील घटना. नुकसान तोडफोड करणाऱ्यावर कठोर कारवाई करून तात्काळ अटक करा, बंजारा समाज बांधव. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील आलूर येथील इंदिरानगर येथील संत सेवालाल चौक कट्ट्याची दगडाने मारून तोडफोड काल दिनांक 19 जुलै रोजी मध्यरात्रीच्या सुमारास करण्यात आले. बंजारा समाज आराध्य दैवत संत सेवालाल महाराज यांना मानतात. अशा महान व्यक्तीच्या कट्ट्याची विटंबना करण्यात आली असून ते सकाळी 7 ते 8 वाजता बंजारा समाज बांधवाच्या नजरेस पडल्यावर तात्काळ आलूर बीट हवालदार नागनाथ वाघमारे यांच्या निदर्शनास आणून दिल्यावर लगेचच वाघमारे यांनी तात्काळ पंचनामा केला. बंजारा बांधव पंचनामा करतेवेळी आक्रमक दिसत होता. पोलिसांना पंचनामा करतेवेळी ज्यांनी ज्यांनी कोणी या कट्ट्याची विटंबना केली आहे त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून अटक करावी अशी तीव्र भावना व्यक्त केली. पंचनामा प्रसंगी बंजारा समाजातील ज्येष्ठ नागरिक गुलाब राठोड, निलू राठोड, शिवाजी राठोड, खुबा जाधव, पिंटू पवार, रवी राठोड, तानाजी पवार, सचिन जाधव, रमेश राठोड व इतर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.